Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री सहायता निधी या योजनेच्या संदर्भात एक नवीन अपडेट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या अगोदरच्या पहिल्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाची स्थापना करण्यात आली होती, तेव्हापासून ही योजना चालू आहे. या योजनेच्या संदर्भात नवीन अपडेट आले आहे. आता प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाची स्थापना होणार आहे. सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष सुरू करण्याचा शासन निर्णय शासनाने निर्गमित केला आहे. वैद्यकीय मदतीसाठी स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली, अर्जासाठीची प्रक्रिया पेपरलेस होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयातील मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामध्ये अर्ज करता येणार आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष सुरू करण्याचा शासन निर्णय शासनाने प्रसिद्ध केला आहे. महागड्या वैद्यकीय उपचारासाठी गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर् दुर्बळ रुग्णांना आर्थिक मदत मिळविण्याची प्रक्रिया आता पूर्णतः पेपरलेस होणार आहे. धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष ऑनलाईन प्रणाली, चॅरिटी पोर्टल आणि मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष ऑनलाईन प्रणाली C M R F portal यांचे एकत्रीकरण होणार आहे. प्रचलित कार्यपद्धतीप्रमाणे रुग्णाला दिला जाणारा ए ओ क्रमांक आणि एम क्रमांक यांचे एकत्रीकरण होणार आहे. या सुविधेमुळे निधीच्या अर्जाची प्रक्रिया अधिक गतिशील व सोपी होणार आहे. या उपक्रमामुळे राज्यातील आरोग्यसेवा अधिक सक्षम आणि लोकाभिमुख होणार आहे. तर मित्रांनो, आता मूंबईला जाण्याची गरज नाही. मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आपल्याच स्वतःच्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू होणार आहे. तसा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. या कक्षामध्ये सर्व प्रक्रिया ही पेपरलेस असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, शासकीय योजनांची व नोकर भरतीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.